नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाजपा नवीन सदस्यता नोंदणी अभियानांतर्गत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल दिग्रस येथील दंपतीचा पक्षश्रेष्ठीकडून दखल घेऊन करण्यात आला विशेष सत्कार. दिग्रस येथील युवा उद्योजक व तरुण तडफदार नेतृत्व असलेले सर्वपरिचित असे श्री मुहम्मद अतिक मुहम्मद इस्राईल, महाराष्ट्रवाले, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा यवतमाळ पुसद जिल्हा अध्यक्ष व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अंजुम परवीन मुहम्मद अतिक, भाजपा महिला अल्पसंख्याक मोर्चा पुसद यवतमाळ जिल्हा अध्यक्ष या दोघांचा उमरखेड येथे आयोजित भाजपा सदस्यता अभियानांतर्गत विशेष कार्यक्रमात भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असलेल्या श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. राज्यात अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने पक्षवाढीसाठी व पक्ष बळकट करण्यासाठी विविध योजना राबविण्यात येतात. त्याचाच एक भाग असलेल्या भाजपा नवसदस्य अभियानांतर्गत या दोहोंकडून प्रत्येकी एक हजार सदस्यांची नोंदणी करून भर घालण्याचा विक्रम केला. त्यामुळे पक्षाच्या विस्ताराला चालना मिळून पक्ष संघटना बळकट करण्यात मोलाचा सहभाग दिल्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत बावनकुळे सरांनी त्यांचा विशेष सन्मान केला व त्यांच्या घेत असलेल्या मेहनतीचे कौतुक केले. याप्रसंगी मोहम्मद अतिक व त्यांच्या पत्नी सौ अंजुम परवीन यांनी श्री बावनकुळे साहेबांना "पहला कदम" असे उर्दूमध्ये कोरलेलं असं एक सुंदर फोटो फ्रेम भेट दिली, जे त्यांनी छत्रपती सेना या आपल्या पहिल्या गटाच्या माध्यमातून सुरू केले होते. उमरखेड येथे पार पडलेल्या या ऐतिहासिक सोहळ्यात आमदार श्री किसन वानखडे, माजी आमदार श्री नामदेव ससाने, श्री इरफान कुंदन, श्री महादेव सुपारे, श्री नितीन भुतडाजी यासह भाजपाचे अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि पक्षाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे पक्ष मजबूत होऊन सामाजिक एकता व समरसता स्थापित करण्याच्या कामास एक नवी दिशा मिळते, तसेच अखंड भारत विकसित भारत होण्यास निश्चितच मदत होते, असं जनसामान्यामध्ये बोलल्या जात आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोड ची रिपोर्ट.